नमस्कार मंडळी, महालक्ष्मी किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज ना मी दीदीच्या टिफिनसाठी पनीरची भाजी केली. सकाळची कितीही घाई गडबड असली तरीही हॉटेलपेक्षा भारी चवीची घरीच आपण मस्त अशी पनीरची भाजीही करू शकतो बरं का. अगदी दहा मिनिटात पनीर मसाला घरच्या चवीचा आणि तोही हॉटेलपेक्षा भारी. पनीरमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं. मस्त असं मऊ मखमलीत हे पनीर आणि त्याच्यासोबतची ही ग्रेव्ही आहे ती उत्तम झाली की पनीरची भाजी आहा हा एकच नंबर, विषय हार्ड, हॉटेललाही जायची गरज नाही. तर ही भाजी मी कशी केली तुम्हाला दाखवणार आहे. अगदी सोपी ही माझी पद्धत आहे आणि तुमची कोणती पद्धत आहे तीही मला कमेंट करून सांगा. तर मी काय केलं, एका कढईमध्ये एक पळी तेल टाकलं, एक कांदा टाकून खरपूस असा परतून घेतला, एक हिरवी मिरची कट करून टाकली आहे ती पण छान फ्राय करून घेतली. मिरचीने कांदा परतून झाल्यानंतर तीन मोठ्या साईजचे लाल भडक पिकलेले टोमॅटो यामध्ये टाकलेले आहेत फोडी करून. टोमॅटो असे लालसर घेतले की कलरही भाजीला खूप छान येतो आणि चवही खूप छान लागते. आता टोमॅटो तेलामध्ये छान असे एक मिनिटभर परतून घ्यायचं. टोमॅटो छान असं विरघळायला लागल्यानंतर त्यामध्ये मी एक इंच आल्याचे तुकडे आणि लसणाच्या दहा ते बारा पाकळ्या घातलेल्या आहेत. त्याचबरोबर पाच सहा काजूच्या पाकळ्या देखील घातलेल्या आहेत. फक्त एक मिनिटभर छान असं तेलामध्ये परतून घेतलं खरपूस असं. कांदा टोमॅटो छान असं तेल सोडायला लागतं त्याच वेळेला गॅस बंद केला आहे. मसाला छान असा परतायचा पण अजिबात करपू द्यायचा नाही. टोमॅटो, आलं, लसूण याचा कच्चा वास जाईपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, हे थंड झाल्यानंतर आता मिक्सरला ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे, प्युरी करून घ्यायची आहे आपल्याला. यासाठी एका प्लेटमध्ये हे सगळं काढून घेतलेलं आहे मी. आता बघा, फक्त एवढ्याच मसाल्यामध्ये आपली मस्त अशी हॉटेलपेक्षा भारी चवीची भाजी तयार होते. अगदी घरचं साहित्य आहे आणि हॉटेल्समध्ये गेल्यानंतरही आवर्जून आपण पनीरच्या भाज्याच घेतो आणि त्याही इतक्या महागड्या असतात. क्वांटिटी तर एकदम कमी, अगदी दोन माणसांनाही पुरेशी होत नाही. पण अशाच पद्धतीने जर घरी बनवलात तर सहज चार ते पाच माणसं आरामात खातात आणि तेही घरच्या चवीचं आणि पौष्टिक फ्रेश असं घरच्या मसाल्यात. ग्रेव्हीसाठी जे आपण वाटण भाजून ठेवलं होतं ते एका प्लेटमध्ये काढलं होतं. ते थंड झाल्यानंतर मी इथे मिक्सर जारमध्ये सगळं घेऊन पाणी न टाकता बारीक करून घेतलेलं आहे. आणि नेहमीसारखंच वाटणामध्ये टोमॅटो असल्यामुळे पाण्याची गरजही भासत नाही. आता कढईमध्ये मी तीन पळी तेल घातलेलं आहे. मी या ठिकाणी बटर किंवा तूपही टाकू शकता. केलेलं वाटण ह्या तेलामध्ये टाकलं आणि एक ते दोन मिनिटं व्यवस्थित ह्याचा कच्चा वास जाईपर्यंत छान असं परतून घेतलेलं आहे. कोणत्याही भाजीची ग्रेव्ही छान झाली की त्या भाजीची चव मात्र अप्रतिम होते आणि हीच प्रोसेस महत्त्वाची आहे भाजी करण्याची, चव वाढवण्याची. तर ह्या वाटणाला छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला एक ते दोन मिनिटं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे.
ग्रेव्हीला छान असं तेल सुटू लागलं आहे, बघू शकता तुम्ही. त्याच वेळेला चवीनुसार म्हणजे एक चमचाभर मी मीठ टाकलेलं आहे. आता आपल्याला काही बेसिक मसाले टाकायचे आहेत. त्याचनुसार हळद अर्धा चमचा, काश्मीरी लाल मिरची पावडर एक चमचा आणि किचन किंग मसाला एक चमचा टाकायचा आहे. या भाजीला किचन किंग मसाल्यामुळे खूप छान चव येते आणि कस्तुरी मेथी एक चमचाभर टाकलेली आहे. मला वेळ नव्हता, मी हाताने चुरून अशी बारीक करून पावडर टाकते त्यामध्ये, पण ती मऊ झाली होती. कस्तुरी मेथी मऊ होते. मऊ झाल्यानंतर गरम तव्यावर जरा परतून घेऊन हाताने क्रश केली की बारीक पावडर होते त्याची. पण खरंच एवढा वेळ नव्हता, मी पटकन तसंच टाकलं. अशा भाज्यांना कस्तुरी मेथी असली की भाज्यांची चव दुप्पट होते, भाज्यांना मस्त फ्लेवर येतो. हॉटेल्समध्ये ही भाज्यांना कस्तुरी मेथी आणि किचन किंग मसाला आवर्जून घातला जातो. हे सगळे पावडर मसाले घालून एक मिनिटभर परतून घेतलं. ग्रेव्ही थोडीशी दाटसर वाटू लागली म्हणूनच मी मसाल्याचं थोडंसं पाणी घेतलं आणि या ग्रेव्हीमध्ये टाकलेलं आहे. ही भाजी दुप्पट चवीची होण्यासाठी, अगदी घरचे फील येण्यासाठी मी यामध्ये कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. दोन चमचे मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा, तुमच्या घरातल्या वापरण्यातला कोणताही मसाला इथे वापरू शकता. आणि छान असं परतून घेतल्यानंतर इथे दोनशे पन्नास ग्रॅम पनीर मी टाकलेलं आहे. पनीर मी फ्राय वगैरे काहीच करत नाही, असंच टाकते. मस्त मऊ लुसलुशीत पनीर होतं, मलाईदार. आणि फ्राय केलेलं पनीर नंतर खूप चिवट होतं, दाताखाली रबरासारखं लागतं, म्हणून मी नाही फ्राय करत. पनीर टाकल्यानंतर एक मिनिटभर छान अशी भाजी शिजवून घेतली आणि शेवटी परत एकदा एक चमचाभर होईल एवढं किचन किंग मसाला घातलेला आहे. मस्त अशी चमचमीत चरचरीत पनीरची भाजी म्हणजेच पनीर मसाला आपला तयार आहे. मस्त असं तेल सुटेपर्यंत भाजी छान शिजवून घेतलेली आहे. अगदी दहा बारा मिनिटांमध्ये भाजी आपली छान तयार होते. याची ग्रेव्ही तर अप्रतिम झाली आहे. ग्रेव्हीची ही प्रोसेस फॉलो करून जर कोणत्याही भाजीची तुम्ही ग्रेव्ही केलात तर एकच नंबर होणार. अशा पद्धतीने पनीर मसाला मस्त असा आपला झालेला आहे. भाजी करायच्या आधी पीठ मळून ठेवला होता गव्हाचं, छान मुरलं देखील आहे. पटकन चपाती करून टिफिन भरणार आहे मी. मुलांना कसं प्रोटीननी भरलेल्या अशा भाज्या जर करून दिल्या, भाजी देखील आवडीने खातात आणि प्रोटीनही शरीराला भेटतं. कधी सोयाबीन तर कधी मटकीची उसळ, मुगाची उसळ, अशाच प्रोटीननी भरलेल्या भाज्या तिला टिफिनसाठी आवडतात. तुम्हीही या पद्धतीने नक्की एकदा करून बघा. गरमागरम चपातीसोबत पनीरची भाजी आणि श्रीखंड आहोंनाही दिलं. सकाळचा पोटभरीचा नाश्ता म्हणजेच दुपारचं जेवणही झालं. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.